आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील धान, कापूस, सोयाबीनसह इतर पिके पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जिल्ह्यात जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे एक लाख दहा हजार सहाशे पासष्ट हेक्टर जमीन बाधित झाली आहे. जिल्ह्यात बाधित शेतकऱ्यांची संख्या एक लाख सव्वीस हजार दोनशे अडुसष्ट आहे. यासाठी राज्य शासनाकडून चौऱ्याण्णव कोटी शहाऐंशी लाख सत्तावीस हजार रुपये प्राप्त झालेत. जिल्हा प्रशासनानं आतापर्यंत चौऱ्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यात सदुसष्ट कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठावीस हजार रुपये जमा केले असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात तांत्रिक कारणामुळे निधी पोहोचला नाही अशा शेतकऱ्यांची अडचण दूर करून त्यांच्या खात्यात तत्काळ निधी जमा करावा असे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी जिल्हा प्रशासनाला दिले. सध्या शेती हंगाम सुरू असताना जिल्ह्यातील अनेक भागात वाघांनी मनुष्यावर केलेल्या हल्ल्याच्या घटना वाढल्या आहेत. गेल्या महिन्याभरात वाघाच्या हल्ल्यात सात ते आठ लोकांना त्यामुळे वनविभाग विरोधात नागरिक प्रचंड आक्रमक झाले असून सावली, कोंडपिंपरी भागात नागरिकांनी चक्काजाम करून आपला संताप व्यक्त केला. नागरिकांचा हा विरोध पाहता वनविभाग ॲक्शन मोडवर आला असून अशा संवेदनशील परिसरात वाघाला जेरबंद करण्यासाठी कॅमेरे आणि वन कर्मचाऱ्यांची पथके तैनात करून गस्त वाढवली आहे. वन्य प्राण्यांपासून शेतातील पिकांचं संरक्षण व्हावं याकरिता जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील शेतकऱ्यांनी नवे मार्ग शोधले आहेत. जुन्या वापरलेल्या साड्यांचे कुंपण केल्यामुळे डुक्कर, सांभर, चितळ आणि अन्य वन्यजीवांना बऱ्यापैकी प्रवेशबंदी झाली आहे. आधीच अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून उर्वरित पिकांचं रक्षण करताना शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या साड्यांचा पर्याय हा कमी खर्चिक आणि वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या नुकसानीपासून बचाव करणारा असल्यानं अधिकांश शेतकरी आपल्या शेतीत हा देशी पर्याय वापरत असल्याचं दिसून येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील तेलंगणा सीमेवर आदिवासी बहुल जिवती, कोरपना आणि राजुरा तालुक्यातील आदिवासी समाजाचा जवळपास दहा दिवस चालणारा दिवाळी उत्सव अनेकांसाठी अनुकरणीय असतो. निसर्गाशी जवळीक साधणारी दिवाळी आदिवासी बांधवांकडून मागील शतकापासून सुरू आहे. यामध्ये घुसडी, दंडार यासारख्या आदिवासी नृत्यांचा वारसा जपला जातो. यामध्ये घुसडी नृत्याकरिता महिला, पुरुष रंगीबेरंगी पोशाख परिधान करतात, शेजारच्या गावात भेट देतात. पारंपरिक विधी आटोपल्यानंतर समूहानं नृत्य नकलांचं सादरीकरण करून हा दहा दिवसांचा दिवाळी उत्सव आदिवासी बांधवांकडून दरवर्षी साजरा केला जातो. सात डिसेंबर दोन हजार चारच्या शासन निर्णयानुसार चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, गडचिरोली, नांदेड आणि भंडारा जिल्ह्याचा नक्षलग्रस्त भागात समावेश होता. त्यानुसार नक्षलग्रस्त भागात काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना एकस्तर आणि विशेष मिळत होता. परंतु सत्तावीस जून दोन हजार पंचवीसच्या गृह विभागाच्या नव्या निर्णयानुसार चंद्रपूरसह काही जिल्ह्यातील तालुके वगळण्यात आले आहेत. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना मिळणारा एकस्तर आणि विशेष प्रोत्साहन भत्ता बंद पडला आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील वगळलेल्या नऊ तालुक्यांचा पुन्हा नक्षलग्रस्त तालुके म्हणून घोषित करण्यात यावा अशी मागणी राज्याचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी राज्याचे मुख्य सचिव आणि गृह विभागाला पत्राद्वारे केली आहे.
भारत सरकारच्या वित्तीय सेवा विभागाअंतर्गत सुरू असलेल्या आपला पैसा आपला अधिकार या विशेष मोहिमेचा प्रारंभ चंद्रपूर जिल्ह्यात प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांच्या हस्ते करण्यात आला. या मोहिमेचा उद्देश आर्थिक क्षेत्रातील दावा न केलेल्या ठेवी आणि मालमत्तेचं कार्यक्षम आणि जलद वितरण करणं हा असून एक ऑक्टोबर एकतीस डिसेंबर या कालावधीत ही मोहीम राबविण्यात येणार आहे. नागरिकांचे कोट्यवधी रुपये निष्क्रिय खात्यात पडून आहेत. अनेक शासकीय संस्थांची खाती देखील या स्वरूपात आहे. सर्व नागरिकांनी, संस्थांनी आणि वारसांनी आपल्या बँकेशी संपर्क साधून आपली दावा न केलेली रक्कम परत मिळवावी हा या मोहिमेचा प्रमुख उद्देश असल्याचं मत व्यवहारे यांनी मांडलं. समाजकारण, न्याय, समता आणि संविधानिक मूल्यांप्रती अखंड निष्ठा ठेवणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तसेच राज्यसभेचे माजी उपसभापती बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित गौरवग्रंथ प्रकाशित करण्यात येत आहे. या महान व्यक्तिमत्वाचा वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचावा या उद्देशानं हा गौरवग्रंथ प्रकाशित करण्याची मागणी खोब्रागडे परिवार आणि जन्मशताब्दी महोत्सव समितीनं केली आहे. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मुंबईत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन या प्रकाशनाचा प्रस्ताव सादर केला. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.